नमस्कार, आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी नुकतंच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची दिल्लीत भेट घेतल्यामुळे मनसे आणि भाजपची युती होणार असल्याची चर्चा राज्याच्या राजकारणात सुरू आहे. मात्र या संदर्भात स्वतः आता भाजपचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खुलासा केला असून फडणवीस यावेळी काय बोललेत पाहूया.
आमदार श्रीकांत भारतीय यांनी पुढाकार घेऊन तर्पणसारखी एक संस्था स्थापन केली, जी अपंगाच्या क्षेत्रात आणि विशेषतः अनाथांच्या क्षेत्रात आणि विशेषतः अनाथ अठरा वर्षाच्या नंतर त्यांच्या जीवनासमोर जे प्रश्नचिन्ह उभं राहतं ते प्रश्नचिन्ह कसं दूर करायचं याकरता काम करणारी ही संस्था आहे. खरं म्हणजे यांच्या सगळ्यांच्या पाठपुराव्यामुळे अपंगांना एक टक्का, अनाथांना एक टक्का आरक्षण हे आपण त्या ठिकाणी देऊ शकलेलो आहे. आणि आता रिसर्च फाउंडेशन जे सुरू झालेलं आहे ते मला असं वाटतं की हे जे क्षेत्र आहे या क्षेत्रामध्ये अतिशय मूलभूत अशा प्रकारच्या गोष्टींवर रिसर्च या ठिकाणी होईल आणि त्यातनं पॉलिसी फ्रेमिंग करण्याकरता आणि अनाथांच्या क्षेत्राला एक दिशा देण्याकरता एक महत्त्वाचं कार्य याच्या माध्यमातून होईल.
जाहीर होईल. माढा बारामती
म्हाडामध्ये असेल किंवा बारामतीमध्ये असेल, तुम्ही सातत्याने बैठका घेत आहात.
कोण काय बोलताय काही लक्षात येत नाही. एकाने जर विचारलं तर मी सांगतो.
नाही, यादी यादीबद्दल विचारतात आहे. यादी कधीपर्यंत येईल आणि माढा बारामतीचा जो विषय आहे तो मार्गी लागलेला आहे का? कालही बैठक होत्या, आजही बैठक आहे.
असं आहे की म्हाडा असेल किंवा बारामती असेल, सगळ्यांचं लक्ष एक आहे, महायुतीला मजबूत करणं, मोदीजींना प्रधानमंत्री बनवणं. त्यामुळे काही थोडे बहुत डिफरन्सेस असतील तर ते दूर झाले पाहिजेत. मी एवढंच म्हणेन, ज्या बैठका माझ्या झाल्या आहेत त्या सगळ्या अतिशय सकारात्मक झालेल्या आहेत.
राज ठाकरेंनी भेट घेतलेली आहे अमित शहांची. तुमच्यासोबत तीन भेटी झाल्याची माहिती समोर येते. तुमच्यासोबत
तुमच्यासोबत चौथा भिडू.
असं आहे की अमित शहा
तीन भेटी झाल्या होत्या, खरं आहे का काय?
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.